आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व आधार धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची तर दुसरी चांगली व दिलासा देणारी अशा दोन बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आतापर्यंत प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी सर्वत्र महत्त्वाचे शासकीय ओळखपत्र म्हणजे आधार कार्ड होय. नवीन सिम कार्ड खरेदी, बँकेत खाते उघडणे, ration card, PAN card link, मालमत्ता खरेदी विक्री पासून ते विविध सरकारी योजना, सबसिडीचा लाभ घेण्यासाठी इत्यादी सर्वच कामांसाठी आधार कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचे सरकारी कागदपत्र आहे. त्यामुळे आधार कार्ड असण्यासोबतच त्यावर नोंदवलेली तुमची सर्व माहिती सुद्धा पूर्णपणे खरी व बरोबर असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने आधार कार्ड मधील नाव, पत्ता बदलणे व जन्मतारीख अपडेट करणे, लिंग व वयात बदल यासाठी मर्यादा निश्चित केलेली आहे. UIDAI ने कोणत्याही आधार कार्ड धारकांसाठी पत्ता बदलण्यासाठी कोणतीही मर्यादा निश्चित केलेली नाही, म्हणजे पत्ता हा वारंवार बदलता येतो. दुसरे महत्त्वाचे म्हणजे कोणत्याही आधार कार्ड धारकाला त्याच्या आयुष्यात फक्त दोनदाच नाव बदलता येते. याशिवाय जन्मतारखेत देखील फक्त एक वेळेस बदल करता येतो. तर आधार कार्ड मध्ये लिंग अपडेट म्हणजे जेंडर अपडेट फक्त एकदाच करता येते, म्हणजेच आधार कार्डच्या डेटामध्ये एकदाच लिंग बदलता येईल. ही सर्व माहिती अपडेट करण्याची मर्यादा आधार बनवणारी सरकारी संस्था UIDAI ने निश्चित केलेली आहे. आधार कार्ड मध्ये पत्ता बदलण्यासाठी तुम्ही UIDAI ची अधिकृत वेबसाईट myaadhaar.uidai.gov.in ला भेट देऊ शकता. लक्षात ठेवा, आधार कार्ड मध्ये इतर बदल करण्यासाठी जसे की email ID, mobile number update करणे, नाव, लिंग, जन्मतारीख, बायोमेट्रिक डाटा अपडेट करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिस कार्यालय किंवा आधार केंद्राला भेट द्यावी लागेल. आता आधार कार्ड धारकांसाठी दुसरी चांगली व दिलासा देणारी बातमी पाहूया. आता तुम्हाला सोबत फिजिकल आधार कार्ड किंवा त्याची छायाप्रत म्हणजे झेरॉक्स जवळ बाळगण्याची गरज राहणार नाही, कारण केंद्र सरकारने आधारचे एक नवीन अपग्रेड मोबाईल ॲप लॉन्च केले आहे. यामध्ये फेस ID म्हणजे चेहऱ्याची ओळख पटवण्याची सुविधा आहे. या नवीन सुविधेमुळे देशभरात डिजिटल ओळखीची प्रक्रिया अधिक सोपी, सुरक्षित आणि कागद विरहित होईल. चेहरा स्कॅन आता कोणत्याही सरकारी कामांसाठी, LPG connection, SIM card खरेदी किंवा बँकेसंबंधित कामांसाठी फक्त चेहरा स्कॅन करून ओळख पटवणे शक्य होणार आहे. म्हणजेच वन टाइम पासवर्ड अर्थात OTP, fingerprint किंवा डोळ्यांचे स्कॅनिंग करण्याची आवश्यकता राहणार नाही, कारण फेस IDनेच ओळख पटवणे अधिक सोपे होईल. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून केंद्र सरकारने आधार कार्ड अधिक सोपे आणि सुरक्षित करण्यासाठी नवीन आधार ॲप लॉन्च केले आहे. हे ॲप सध्या टेस्टिंग म्हणजे चाचणीच्या टप्प्यात असून सर्व काही सुरळीत राहिल्यास लवकरच येत्या काही दिवसात हे ॲप देशभरातील नागरिकांना वापरासाठी उपलब्ध होणार आहे. या ॲपच्या माध्यमातून आता तुम्हाला कुठेही फिजिकल आधार कार्ड किंवा त्याची फोटोकॉपी म्हणजे झेरॉक्स सोबत ठेवण्याची गरज भासणार नाही. केंद्रीय मंत्री श्री अश्विनी वैष्णव यांनी अलीकडेच मंगळवारी म्हणजेच मंगळवार दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी बहुप्रतीक्षित आधार ॲप लॉन्च केले आहे, ज्यामुळे आधार कार्ड अधिक सुलभ आणि सुरक्षित होणार आहे. या नवीन ॲपमध्ये QR code आधारित झटपट सत्यापन आणि रिअल टाइम फेस IDद्वारे ओळखपत्र प्रमाणीकरणाची सुविधा उपलब्ध आहे. यामुळे देशभरातील नागरिकांना आता आधार कार्ड किंवा त्याची फोटोकॉपी सोबत बाळगण्याची गरज नाही. हे नवीन ॲप केंद्र सरकारची आधार कार्ड बनवणारी संस्था Unique Identification Authority of India म्हणजे UIDAIच्या सहकार्याने विकसित करण्यात आले असून लवकरच येत्या काही दिवसात देशभरामध्ये लागू केले जाईल. या नवीन आधार ॲपमुळे भारतीयांना आता त्यांचे आधार कार्ड प्रत्यक्ष स्वरूपात सोबत बाळगण्याची किंवा हॉटेल चेक इन, दुकानात खरेदी किंवा प्रवासादरम्यान आधारची झेरॉक्स देण्याची गरज नाही. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या ॲपची घोषणा त्यांच्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंट एक्स वरून केली असून यात फेस ID प्रमाणीकरण आणि कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AIचा समावेश आहे. हॉटेलच्या रिसेप्शनवर, दुकानात किंवा प्रवासात आधारची झेरॉक्स देण्याची गरज राहणार नाही. हे आधार ॲप सुरक्षित असून केवळ आधार वापरकर्त्यांच्या संमतीनेच माहिती शेअर केली जाऊ शकते, असे श्री वैष्णव यांनी सांगितले आहे. याशिवाय UPI payment प्रमाणेच आधार सत्यापनाची प्रक्रिया सुलभ होईल. QR code scan केल्यानंतर फेस IDद्वारे ओळख पटवली जाईल आणि ही माहिती थेट वापरकर्त्यांच्या फोनवरून सुरक्षितपणे शेअर होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.